नमस्कार. बहीण लाडकी योजना असो किंवा लेक लाडकी योजना असो किंवा शासनाच्या शेतकऱ्यांच्यासाठी असलेल्या विविध योजना असो, या योजनेचा लाभ लाभार्थ्याच्या खात्यामध्ये महाडीबीटी प्रणालीद्वारे वर्ग केला जातो. तर महाडीबीटी प्रणालीद्वारे म्हणजे कशा पद्धतीनं वर्ग केला जातो, तर आपल्या आधार कार्डशी संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये आपला पैसे जमा होतात. तर आपल्या आधार कार्डची कोणती बँक लिंक आहे, संलग्न आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर पाहूया मग आपण आपल्या आधार कार्डशी कोणती बँक व कोणता मोबाईल लिंक आहे.
आपल्या मोबाईलमध्ये असलेले गुगल क्रोम ॲप ओपन करून त्यामध्ये आधार बँक लिंक स्टेटस असे टाईप केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचे पेज ओपन होईल. त्या पेजमध्ये असलेले ऑप्शन म्हणजे बँक सीडिंग टेट स्टेटस हे ओपन करा केल्यानंतर आपल्याला आधार कार्ड व कॅपचा टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर, कॅपचा टाकल्यानंतर log in with O T P या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्या आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईलवरती ओ टी पी जाईल. तो ओ टी पी टाईप केल्यानंतर आपल्या आधार कार्डशी कोणती बँक लिंक आहे हे दाखवेल. त्याच पद्धतीने आपल्या आधार कार्डशी कोणता मोबाईल लिंक आहे हे पाहण्यासाठी याच पेजमध्ये आधार व्हॅलिडिटी हा ऑप्शन आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर त्यामध्ये आधार कार्ड नंबर व कॅपचा टाकल्यानंतर आपल्या आधार कार्डशी कोणता मोबाईल लिंक आहे याचे शेवटचे तीन आकडे दाखवले जातात. तर अशा पद्धतीने आपण आपल्या आधार कार्डशी कोणता मोबाईल लिंक आहे व कोणती बँक लिंक आहे हे पाहू शकतो.